AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
भारतभर मोदी सरकारने राबवलेल्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवावी म्हणून सध्या प्रत्येक तालुक्यात विकसित भारत संकल्प रथयात्रा फिरत आहे. आज मुरबाड नगरपंचायतमध्येही या रथाचे आगमन झाले होते. त्यानिमित्ताने मुरबाड नगरपंचायतच्या वतीने पथ व्यावसायिकांसाठी पंतप्रधान स्वनिधी योजनेचा लाभ, पंतप्रधान उज्ज्वला गॅस, मोफत आरोग्य तपासणी शिबिर, आयुष्मान भारत कार्ड तसेच आधार कार्ड अद्ययावत करणे अशा विविध योजनांचे मोफत आयोजन करण्यात आले होते.
आज विकसित भारत संकल्प यात्रेचे आयोजन या ठिकाणी आपण केलेले आहे. नगराध्यक्ष म्हणून आपण काय सांगू शकाल यात्रेत?
आज आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून विकसित भारत या योजनेची आपण इथे सर्वांनाच एक पर्वणी देत आहोत. खऱ्या अर्थानं आज भारत एक विकसित देश म्हणून त्याची वाटचाल पुढे होत आहे. नरेंद्र मोदींसारख्या एक व्यक्तिमत्वाशी आपण PM म्हणून एक खऱ्या अर्थाने त्यांचं काम वाखाणण्याजोगे आहे. आणि आज गोरगरीब, वंचित, शोषित या सर्व घटकांना योजनेचा लाभ मिळावा यासाठी प्रत्येक बूथवर, प्रत्येक तालुक्यामध्ये या योजनांचा आपण इथे आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये PM स्वनिधीचा योजना असेल, त्यानंतर उज्ज्वला गॅस योजना असेल, त्यानंतर आयुष्मान भारत योजना असेल, अशा असंख्य योजनांचा इथे नागरिक लाभ घेत आहे आणि खऱ्या अर्थानं या शोषित वंचित घटकांना न्याय मिळत आहे.
या कार्यक्रमाचे नियोजन मुरबाड नगरपंचायतचे मुख्याधिकारी मनोज म्हसे यांच्या नियोजनाखाली झाले. यावेळी नगराध्यक्ष मुकेश विशे, उपनगराध्यक्षा मानसी देसले, माजी नगराध्यक्ष रामभाऊ दुधाळे, नगरसेवक संतोष चौधरी, मोहन गडगे, विकास वारगडे, नगरसेविका मधुरा मोहन सासे, उर्मिला ठाकरे, समाजसेवक मनोज देसले, नगरपंचायतचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. AVP न्यूजसाठी शंकर करडे, मुरबाड.